iNews 28 मराठीमध्ये आपले स्वागत आहे. आजच्या मोठ्या बातम्यांबद्दल बोलूया.
बॉम्बे ब्लड ग्रुप ऑर्गनायझर दुर्मिळ रक्तगट रुग्णांसाठी जीवनदायी वरदान ठरले. कर्नाटकातील विजापूर येथे उपचार सुरू असलेल्या रुग्णास अत्यंत दुर्मिळ बॉम्बे ब्लड ग्रुप HH लागला आणि परिस्थिती गंभीर बनली. रुग्णाची प्रकृती चिंताजनक असताना रक्ताच्या उपलब्धतेचा प्रश्न सर्वात मोठा अडथळा ठरत होता, कारण या रक्तगटाचे दाते संपूर्ण जगात अतिशय कमी आहेत. इतर सर्व मार्ग बंद झाले, रक्त मिळण्याची आशा क्षीण झाली असतानाच बॉम्बे ब्लड ग्रुप ऑर्गनायझर इंडिया या संघटनेने तत्परता दाखवत रुग्णाला जीवनदान मिळवून दिले. मुंबई ब्लड ग्रुपचे विक्रम यादव यांनी अतिशय कमी वेळेत दात्याशी संपर्क साधण्यात यश मिळाले आणि उपचारासाठी आवश्यक रक्त पोहोचवण्यात आले. ही मदत मिळताच डॉक्टरांनी दिलासा व्यक्त केला, तर नातेवाईकांच्या चेहऱ्यावर कृतज्ञतेचा ओलसर भाव दिसून आला. वेळेवर रक्त उपलब्ध केल्यामुळे आज त्या रुग्णाच्या श्वासांना पुन्हा बळ मिळाले आहे. संघटनेचे कार्यकर्ते, रक्तदाते आणि स्वयंसेवक यांच्या समन्वयातून उभारलेली ही मानवतेची भिंत आज अनेक रुग्णांसाठी शेवटची आशा ठरत आहे. दुर्मिळ रक्तगटाची उपलब्धता कमी असताना तरीही देशभरात रक्तदात्यांचे जाळे निर्माण करून रुग्णांना आधार देण्याचे मोठे कार्य ही टीम करत आहे. रुग्ण परिवाराने बॉम्बे ब्लड ग्रुप ऑर्गनायझर इंडिया या संस्थेचे मनःपूर्वक आभार मानले असून अशा सेवेमुळे देशभरातील असंख्य जीवांना नवजीवन मिळत असल्याचे समाधान व्यक्त केले. रक्तदानाची एक विनंती, ज्यांचा रक्तगट बॉम्बे HH आहे किंवा रक्तदाते म्हणून जोडण्याची इच्छा आहे, त्यांनी संघटनेशी नक्की संपर्क साधावा. एक थेंब रक्त कुणासाठी संपूर्ण आयुष्य देऊ शकतो. सांगली जिल्हा संवाददाता अंकुश तानाजी सुर्वेची रिपोर्ट.